36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
रविवार दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र वीरशैव लिंगायत सभा छत्रपती संभाजीनगर जिल्हा समितीचा दिनदर्शिका 2025 प्रकाशन सोहळा वैजापूर येथील वीरशैव लिंगायत समाज मठामध्ये आनंदाच्या वातावरणात पार पडला. छत्रपती संभाजीनगर जिल्हा समितीचा दिनदर्शिका 2025चा प्रकाशन सोहळा विद्यमान प्रदेशाध्यक्ष तथा महात्मा बसवेश्वरांचे गाढे अभ्यासक प्राध्यापक रमेश आवटे यांच्या शुभ हस्ते पार पडलाय. कार्यक्रम प्रसंगी महाराष्ट्र वीरशैव लिंगायत सभा प्रदेश उपाध्यक्ष जगदीश अप्पा घोडके, महाराष्ट्र वीरशैव लिंगायत सभा प्रदेश सोशल मीडिया प्रमुख अविनाश अप्पा भुसारे, महाराष्ट्र वीरशैव लिंगायत सभा प्रदेश संघटक अंबादास अप्पा आंधळकर यांची उपस्थिती लाभली आहे. वीरशैव लिंगायत मठासाठी 20 लक्ष रुपये आणि वीरशैव लिंगायत रुद्रभूमी वैजापूरसाठी 25 लक्ष रुपये शासकीय निधी मंजूर करणारे वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे यांचा सत्कार महाराष्ट्र वीरशैव लिंगायत सभा छत्रपती संभाजीनगर जिल्हा समिती यांच्या वतीने करण्यात आला आहे. तसेच महाराष्ट्र राज्य वीरशैव लिंगायत सभा वैजापूर तालुका कार्यकारिणी, महिला आघाडी आणि युवक आघाडी पदाधिकारी यांची निवड करून त्यांना नियुक्तीपत्रही देण्यात आलं आहे. कार्यक्रम प्रसंगी महाराष्ट्र राज्य वीरशैव लिंगायत महाराष्ट्र सभेचे वैजापूर येथील ज्येष्ठ सुदामाप्पा गोंधळे, मिटकरी आप्पा, अंबादास भाऊ आंधळकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. तसेच प्रदेश अध्यक्ष प्राध्यापक रमेश आवटे सर यांनी महात्मा बसवेश्वर आणि त्यांच्या जीवन कार्याबद्दलचे विचार व्यक्त केले. या प्रसंगी दिनदर्शिकेबद्दल उपयुक्त अशी माहिती सांगितली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ गायत्रीताई पाटणे यांनी केले आणि आभार उमेश आप्पा लिंभारे व सौ आरती मिटकरी यांनी मानले. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष रवींद्र आप्पा पाटणे, जिल्हा कार्याध्यक्ष मंगलाप्पा मिटकर, जिल्हा उपाध्यक्ष विजयप्पा शाहीर, प्रदेश संघटक उमेश आप्पा लिंभारे, शिवाप्पा गुळवे, शिवप्रभू आप्पा ज्ञाने, रवींद्र आप्पा साखरे, जिल्हा पदाधिकारी शिवराज आप्पा डुमणे सर, युवा आघाडी अध्यक्ष आशिष लकडे, ग्रामीण युवा अध्यक्ष महेश फसके, ग्रामीण अध्यक्ष बबनाप्पा वाळेकर, ग्रामीण कार्याध्यक्ष सुभाषप्पा भायबंग, सिद्धराजप्पा कळसणे, सुरेशप्पा माठे, गजाननाप्पा गुळवे, बिडवेआप्पा मोतुले आप्पा, प्रवीणआप्पा थळकर, मापारी आप्पा नालंकर आप्पा, विनोदआप्पा फसके, राकेश झळके, नागेश आवटे, सुदाम वाडकर, विभूते सर, सुनील गर्जे सर, अविनाश साबळे, प्रकाश गर्जे, सांगेकर आप्पा, ॲडव्होकेट प्रवीण साखरे, संगमेश साखरे, अमित साखरे, राजू स्वामी, त्र्यंबक साखरे, गणेश ज्ञाने, सागर साखरे, सुमित गोंधळे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख निलेश गोंधळे, सागर वाडकर, कार्तिकी मिटकरी, प्रसाद वाळेकर, साबरे, मयूर साखरे, वैशाली लिंभारे, सुनीता साखरे, आरती पाटणे, अल्पना झुंजारकर, शुभांगी लिंभारे, छायाताई ठेंगे, भारतीताई फसवे, सौ रुपालीताई झळके, लीनाताई साबरे, मनीषा साबरे, जिल्हा समिती पदाधिकारी तथा प्रांतिक सदस्य आदी समाज बांधव भगिनी यांच्यासह समस्त वीरशैव लिंगायत समाज उपस्थित होता.